केज तालुक्यातील जिवाचीवाडी येथे अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्याने मका पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. लाखोंचे पिके भुईसपाट झाली आहेत. सदर घटना आज बुधवार दिनांक 15 मे रोजी सकाळी 6 वाजता घडली आहे. जिवाचीवाडी, तालुका केज येथील शेतकरी लक्ष्मण गोपाळ चौरे यांच्यासह अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पिकांचे अवकाळी पावसाने अतोनात नुकसान केले आहे. मका पिके भुईसपाट केली आहेत. वादळी वाऱ्यासह पाऊस पडला, तसेच अनेक शेतपिके नुकसान झाले आहे. यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. शेतकऱ्याला संकटाशी सामना करत पुढे जाण्याचा प्रयत्न होत असताना पुन्हा एकदा अवकाळी पाऊस आणि वादळी वारे यांनी केज तालुक्यामध्ये जोरदार हजेरी लावली. यामध्ये शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेले पिके भुईसपाट झाले आहे. मका पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने तरी प्रशासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे.